लोकसभा निवडणुकीत ज्या मतदारसंघाची अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा झाली तो Sangli मतदारसंघ आता विधानसभेला देखील चर्चेच्या केंद्रस्थानी असणार आहे. यावेळी Sangliतल्या सहा पैकी तीन मतदारसंघात नवीन उमेदवार मैदानात असतील असं चित्र निर्माण झाले. त्याच तीन मतदारसंघाविषयी जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. Sangli जिल्हा आणि त्याचा राजकीय इतिहास बघितला तर इथं पूर्वीपासूनच आपल्याला काँग्रेसचा होल्ड दिसतो. वसंतदादा पाटील, पतंगराव कदम यासारख्या दिग्गजांनी Sangliत काँग्रेसची पकड मजबूत केली. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत इथं संजय काका पाटलांचा विजय झाला आणि भाजपला Sangliची दारं उघडली. सध्याला Sangliत भाजपचे दोन आमदार आहेत. यातल्या एका आमदाराचा पत्ता इथून कट होण्याची शक्यता आहे आणि ते म्हणजे Sangli मतदारसंघाचे सुधीर गाडगीळ. गाडगीळ यांनी अनुक्रमे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला इथून विजय मिळवलाय. मात्र यावेळी त्यांची उमेदवारी काही प्रमाणात धोक्यात मानली जाते, कारण मतदारसंघात त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. स्थानिकांच्या मते त्यांनी गेल्या दहा वर्षात विकास कामाच्या नावाखाली काहीच नाही केलंय. ही गोष्ट त्यांच्या विरोधात जाणारी आहे. त्या व्यतिरिक्त म्हणजे लोकसभेनंतर इथं काँग्रेसचं बळ वाढलंय. अशातच अँटी इन्कम्बन्सी असताना गाडगीळ यांना उमेदवारी देणं हे भाजपच्या पथ्यावर पडण्यासारखं नाही. आणखी एक बाब म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभेत गाडगीळ हे भाजप उमेदवाराला आपल्या मतदारसंघातून लीड मिळवून देण्यात अयशस्वी ठरले. त्यांच्या मतदारसंघातून भाजपच्या संजय काकांना पंच्याऐंशी हजार पाचशे त्र्याण्णव इतकी मतं होती, तर विशाल पाटलांना एक लाख पाच हजार एकशे पंच्याऐंशी मतं मिळाली. इथून vishal patil एकोणीस हजारांपेक्षा अधिक मतांनी आघाडीवर होते. त्यामुळं भाजप इथं उमेदवाराच्या शोधात असल्याचं सांगितलं जात आहे. पुढच्या ज्या आमदार आहेत त्या म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुमनताई पाटील. सुमनताई पाटील ह्या दिवंगत r r Patil यांच्या पत्नी आहेत. त्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार पंधराला आर आर आबा यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली त्यातून सुमनताई आमदार झाल्या होत्या. मात्र यावेळी त्यांच्या जागेवर मुलगा rohit patil निवडणुकीच्या रिंगणात असणार असं बोलल्या जाते. काही दिवसांपूर्वी पवारांनी तासगावात याचे संकेत देखील दिले होते. रोहित पाटलांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत सुमनताई पाटलांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. तसंच rohit patil यांनी गेल्या पाच वर्षात मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलंय. यातून ते शेतकरी नेते म्हणून देखील समोर आलेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात जनसंपर्क देखील बनवलाय. तसंच त्यांच्या विरोधात भाजपकडून पराभूत खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते. तर खानापूरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचंही काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. त्याचमुळे इथून त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे उमेदवार असणार असं सांगितलं जातंय. सुहास बाबर यांनी तशी तयारी देखील केली आहे. ते मतदारसंघात दौरे करत आहेत, भेटीगाठी घेत आहेत. त्यांना उमेदवारी दिली तर सहानुभूती फॅक्टर इथे कामी येऊ शकतो.
मात्र अजित पवार गट देखील या मतदारसंघावर दावा करत आहे. अजित पवार गटाचे सदाशिव पाटील आणि वैभव पाटील हे इथून इच्छुक आहेत. उमेदवारी न मिळाल्यास शरद पवार गटाकडून लढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आणखी कोणत्या मतदारसंघात उमेदवार बदलले जाऊ शकतात? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.